आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
द्या आत्या टरबूज.
खा ना बाया. हा धर.
टरबूज द्या.
ताईंना बोलवा ना खायला.
दे तिला खायला, पार हे झाली.
हा तू बी खा बाबा. थांब देते.
त्यांना द्या पहिलं.
ए आदिराला दे, आदिराला दे थोडं.
धर.
गोड आहे राव.
चांगलं आणलंय आत्याने टरबूज.
मग आणलं तर हा वज
अजून आणायचे ना दोन चार.
तो पैसे दिले ते काय?
काय तुमच्या बहिणीच्या तर घरी आणले, कुठून पैशाने आणले त्यांनी.
खायला फुकट असा ना का दोन चार आणायच्या म्हणती.
तिला वजन नको का दाखवायला दोन चार.
तुम्ही जायचं ना गाडीवर आणायला.
तू आणि तू खायला मोकळी आहे का नाही इथं?
दादांना बोलवायचं ना गाडीवर. हा मग.
हम्म.
हा मग काय बोलली रे तिला?
खायला असल्या बाई तर हे काय असे असतं ना.
पाय पाय आली.
हा त्यांना कुठं कळतंय, पाय पाय आले मी तरी त्यांना कळाना.
आजी ना. हा
आणि तुम्ही तिथून पाय पाय.
हा ना बाबा, आता काय करतो, पाय पाय आले.
खा,
आजीला काय काम असते, खाऊ येते पाय पाय.
हा पाय पाय काय आहे ना, काय नाही काम, हे लय कामाचे इथं, यांना लय काम असतं बघ.
घ्या खाऊन सगळंच.
आणि दादाला बिदाला राहून देता का नाही, बाकीच्यांचा करता का नाही विचार आणि बाया संग.
कोणाला काय ते कर, किती करणार आहे?
म्हणून म्हणतो ते दोन चार आणायचे होते.
हम्म
पप्पा,
सगळ्यांनी एक तिळ सात जमान खाल्ला तसा सगळ्यांनी खावा.
हम्म
आपण अख्खं वावर
पाण्याची टाकी पडली बघा.
हा
भरलेलं आहे तिकडं लिकीचे इथं आणायचे ना चार पाच उचलून.
पडून दे,
खरे बाया तुमच्या बरोबर दर.
एकच दिलं बाय आता त्यांनी.
हा मग किती द्यायची त्यांनी, मस्त दिली ते गोणी बरं का, तेवढे आणू तुला तिथं मोर
का मला काय आला सगळ्यांना चारायचे ना आणून. घरात माणसं नाहीत का? एका टरबुजाने काय व्हायचं?
बस झालं.
ते दादांनीच खाल्लंय अख्खं.
हा
खाऊन दे की मग.
मग बाकीच्यांनी काय खायचं?
खा ना मग, मर ना आता.
कुठून?
थांब देते.
त्यांना पण खाय म्हणून टरबूज
लय नवाल बाया तुझं तर तुझं बागून परत जागा लाग आग लाव.
जाऊ काय?
हा ते कसं आहे खाऊन पिऊन चाललं. हा पागल
खा ना टरबूज.
ए बा झालं रे आता, लय नका खाऊ, पोट फुगते.
आणि तुमचे बी फुगते.
आमचे नाही फुगत, आम्ही एक एक.
शेण्या माणसाची फुगत असेल का, लेकरांना होईन जातात लेवानी उद्योग करता उन्हा तानाचं खाऊन. दादाला ठेवा, आईला ठेवा, घरात न्यावा आजीला.
टाक.
ताई खान टरबूज.
मला कुठं आवडत आहे टरबूज?
आवडत नाही बाई आता त्यांना तर.
नसतं ना आवडत मग मला नाही आवडत.
मला आवडत असतं तर मी खाल्लं नसतं होय.
अहो खा.
किंवा मग मला चांगलं नसेल लागत.
तुमच्या नंदाच्या घरून आणलंय.
हा तीच ना, मग मला चांगलं नसेल लागत. मी काय माणूस होय.
तुला खायचं तर खायचं आणि पंचायती करायचं, तुला काय गरज आहे?
आपण द्या ना एखादी का एखाद्या दोन घेत्या.
मग काय तिला नको म्हणते काय? का तिच्या हातातली घेतली?
माझ्या पुढे बसून सगळे सगळे खातात, मी इथं बसेल जवळ दिसेना बाई त्यांना. मला नाही म्हणलं का धर तुला म्हणून खा म्हणून.
मी तर म्हणले बाई त्यांना द्या म्हणून, म्हणले नाही का?
आणि मग कमी हातातलं घेतलं काय खावा?
मग आता कापितात तर द्या ना असं वरती एक एक.
खावा म्हणजे काय, मग खा म्हणलं तर खाईना माणूस, का बळच खाईन? का तुमच्या लेकीने सांगितलंय वहिन्याला भाऊजाईला नको देऊ म्हणून?
अगो बाय, असं कुठं त्या बळ तरी म्हणते का?
मग
उलट आधी म्हणतात गाला त्यांचे डोंबल्याव.
हा म्हणून तुम्ही घालतात काय काय आमच्या डोंबल्यावर.
दर बाबा दी मम्मीला, दर दी ना मम्मीला.
नको मला, तुम्हीच खा, मला नाही लागत. अहं.
मम्मी रुसन बाबा आणि तुझी फुगन.
मला नाही खायचं.
दर दी, दर दी बाबा, दी खा बाबा माना खा.
नको बाबा, आजीलाच म्हणा खा तू, या आजीच्या लेकीने दिलेले, मला नको.
कसं रास बघ बरं कशी काय ना.
आजीला म्हणा दोन पोट भरून खा म्हणा, आज तर आजच्या दिवस टरबुजावरच राहा.
बरं घरातल्या ना जा आजीला दर, त्या घरातल्या आजीजवळ दी, बाबांना त्यांना दी.
बाबांना त्यांना.
एवढं काय का मान घे मुड्यानं मारते उड्या खावा.
मग तुम्हाला इतक्या वेळा दिसले का इथं बसलेली मी? तुम्हाला हाका मारता नाही येत काय मला?
मग लहान लेकराला तुलाच आधी द्यायला पाहिजे होता काय? तुझ्या वाट्याचं खाय का खाल्लं फारच?
मी म्हणते का मला आजी, पण हाका तर मारायची ना खायला. जवळ सगळ्यांना दिलं, मला म्हणल्या सुद्धा नाही खा म्हणून.
जाऊ द्या, नका खाऊ, मी खाते.
खा बाया, तुला कुठं खायचं बंधन केलंय?
तुम्ही बंधन केलं तरी बी बंद नाही व्हायचं.
खा. आणि तिने तर घातला लगेच अर्धा पायामध्येच. कवा आणलंय सुखाने खाल्लंय गाजभर म्हणून कवाच नाही त्याला.
तुम्ही कायम तसंच करतात, सगळ्यांना म्हणतात मलाच म्हणत नाही. मग मी तुमचं काय केलंय वाकडं काय माहिती.
आणि तुलाच मुळीच खपत देखवतच नाही. आणलं आणि घातलं काय.
त्या दिवशी तसंच केलं, खरबूज आणलं, मला म्हणलं सुद्धा नाही खा म्हणून, सगळं खाऊन घेतलं. माझा विचार नाही आहे का नाही?
अगं पण तू शिनी सुरती आहे जरा, दिल्या घ्यावा खावा. तुझ्या वाट्याचं काय पळून नाही गेला येतच.
ठेवलं तर खाईन ना माणूस, सगळं संपून टाकायचं, खाऊ घालायचं सगळ्यांना, मला नाही ठेवायचं.
ना आता नातवंडाने खाल्ल्या घेतल्या पोरा सोरांना त्यांना
अहो, आहे ना
अहो खाऊन द्या
नको.
तशाच खा ना.
ना, मी म्हणते ना नाही म्हणत नाही मी, खाऊन द्या ना, पण तुमचं काम आहे ना म्हणायचं खा म्हणून. सगळ्याला म्हणता मग मलाच का म्हणत नाही तर?
अगं खा बाया, हुकलं चुकलं असन, इसरला असन म्हातारं म्हणूची आता का.
का तुमच्या लेकीच्या करून आणलं म्हणलं मला खाऊन नाही द्यायचं.
हा हिला आता लिकीचं लईच कोड. तिचे दिवस लेक म्हणले की तिचं झालं पितो साळ लिकी.
फुकट आणलंय म्हणून तरी बरं, इकत आणलं असतं तर काय केलं असतं काय नाही.
हा हा फुकटच आले ती, त्याला काय नाही कष्ट पाणी करावं लागलं म्हणून फुकट आणलंय.
कुठं चालली ग?
आणि एकात आणलं असतं तर कसं केलं असतं.
मम्मीला देते टरबूज. टरबूज दे.
मला नको, मला नाही अंगी लागायचं.
इतकं वाकडं तिकडे तोंड करून दिल्यावर.
अहो जाऊ द्या, खा काय त्या म्हणल्या तुम्हाला.
नको मला, मला नाही आवडत.
अगं पण तिला नको म्हणले का मी? पण तिला वाटतं मला आधी नाही दिलं, तिला आधी द्यायला पाहिजे.
त्यांच्याकडे द्यायचं ना कापायला.
चुकलं दुसऱ्या बारीने तपली तपली जख मारणार.
मला माहित नाही ते आणलेलं, मग कुठं लपून ठेवलं होतं का काय काय माहिती.
पोटात घातलं होतं बघ, लपून ठेवलं होतं म्हणती. पिशवीच्या बाहेर नाही काढ आलं तसं पिशवीत होतं ना, आता पिशवीतून बाहेर काढे आणि कापलंय तर ते म्हणते कुठं ठेवलं. काय पहिले लोकांचं बळात होतं तसं बळदात नव्हतं नेऊन ठेवलेलं.
मग मला सांगायचं ना, मी टरबूज आणलंय, तू काप येऊ सगळ्यांना दे, तू खा. तसं नाही, स्वतःनीच घेतलं, कापलं, वाटून टाकलं. मी इथं तासभर झाली येऊन बसले तरी म्हणा तुला खायचं का म्हणून. मग आता मी घेऊन खाऊ?
मग खा की, मग काय झालं घेऊन खायला? खात नाही काय घेऊन?
मी नाही खात घेऊन.
नाही नाही, मनुष्य इकडे तिकडे गेल्या घेऊन नाही खात. मग खाऊन फुगून बसन शिरडीवानी लाबा लाबा खाईन, मग दिवाणवर पडन वर तेवढा करून.
हा. हा.
मी नाही खाल्लं का नाही खाल्लं तर माझं दुखत आहे.
हा.
अगं नाटक आहे तुझ्या अंगी, म्हणून मी नाही खात.
हम्म. काय बरं?
मन माझं त्यात आणि मी नाही खात.
नाहीच खात मी. मग काय त्यात माझं नाही मन कशात बी.
हा नाही नाही, मग आता हुजत खेळाय कसं आहे?
माझं ज्याच्यात मन आहे ते मी आणून खाईन.
हा तू सारं करशील.
करीनच.
आई इकडे बसून
हा.
घरात
हा, चांगलं आहे.
असं कुठे आपली पोरं सोरं इथं म्हातारी नातोंडा परतोंडाला देती घेती, सगळ्याला देती.
आजी ना माझे शायदर लाईटच नाही लागत रे.
आपण घ्यावा खावा दमाने, ती नाही चोचलं.
खोटं बोलतो लाईट.
याच्यात बकऱ्यांना टाके.
बघ आजी ना
तू नको जागची हालू, लेकराला सांग काम.
ती झाली सुपल्यान, त्या आधी तर सुपली होती बघ बरं मध्ये एक.
अहो हे नेऊन ठेवते आतमध्ये.
ती घाण आहे खिडकी.
पाणी अगं इथं नको होतं, तू टाक टाक मासे बोंगत आणलंय.
कोणच्या कमी तिथं माशा
बघा इकडे सारे असं.
सुपल्यान बाळा नका का खायना मानगी मुड्यान मारते उड्या मारू परत.
ते नाही रे.
कुठे सुपली बघ जा बरं, जा शिर्डीला न्यायला पळ.
इथंच असेल ना. झाडू तर इथं सुटली पाहिजे नाही का?
मग त्या तिथंच होती बाया मध्ये, कुठं ठेवली कोणा आठवत.
तुम्हीच ठेवली ना.
मीच ठेवली बाया, पण आता मला नाही राहिलं ध्यान कुठं ठेवली कोणा ठेव. बघ मोर होऊन इथूनच बघ, उठावून शेरडावून.
घरात कोण काय करते काय नाही करते त्याच्यावर ध्यान असतं.
हा उठावून शेळ्या राखायला लागली ही बी. तुम्ही ठेवली असं ना कुठं ठेवली
आणि तिलाच राग राहणार आज मी नसते जात.
काय?
हा. तिलाच म्हणा जा, तुला काय करायचं ते कर जाऊ, मी नाही जाणार.
नको जाऊ.
कुठं जायचंय?
ही बरं आहे करा शिर्डीला टाकाय.
मग टाकते ना. लेकरं साऱ्या गावात पसारा करून ठेवते.
तिला लय त्रास झाला काय उचलायचा पसारा?
त्रास झाला म्हणूनच म्हणले.
कर.
नुसते हुजत घालाय पाहिजे. तिला खायला दिलं म्हणून माझ्या संग शिंगा खेळत.
खेळ बाय आपल्या पाचीलाच पण दिलेली गोष्ट.
तुम्ही येणार नव्हत्या 20-25 दिवस तिकडेच राहायच्या होत्या, कसं काय आलं लगेच? हा
जावं म्हणलं लेका सुनांच्याकडं कोर राहावं आता पाहुण्या रावळ्यात.
आता 2 दिवस आता झाला गेलेला तर लय मग म्हणल्या मी येत नसते आता महिनाभर 15 दिवस मी येणार नाही, तुमचं तुम्ही काही करा, आणि लगेच आल्या 2 दिवसात माघारी.
हा
का बरं? काय जड झालं काय लेकील तुमचं?
तिला ना तिला लिखील नसतं जडवत, तिला आयुष्यात नाही म्हणणार.
मग हा ना, म्हणून आल्या इतक्या घाई घाई.
हा हा पण आता मीच म्हणलं चला आपल्याच घरी, पाऊस जाता जेवारी भिजली ती.
मग तुला तोरा तोरात पिशवी घेऊन निघाल्या होत्या, मी महिनाभर येणार नाही ना, असं नाही तसं नाही. मग राहायचं ना महिनाभर, खायची ना जरा हवा लेकीच्या घरची.
मग पाहुण्या माणसाचे तर किती दिवस असतं पाहून सारा किती दिवस असतो, 4-2 दिवस असतो.
चारच नाही राहिले, दोनच राहिल्या.
हा मग काय कवाय ना तीच लय झालं. 2 दिवसाचं एका रात्याचं बहीण भावाला असावा, एका रात्याचा इसावा.
मग दुसऱ्या लेकीकडे जायचं. मग दुसऱ्या लेकीकडे जायचं 8 दिवस.
जेव्हा लावायचं काम धंदा त्यांची त्यांची लहान लहान लेकरं तवा नाही झालं.
ए काय चाललंय रे तुमचं? झोप येऊन द्या ना, काहीच करून द्या ना, नुसतं वाल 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 वाल.
लेकी तिकडच गेलती मग तिकडच राहायचं मला म्हणते महिनाभर, तिला त्रास झाला.
मग तेच म्हणलं आता मी चालले आता महिनाभर येणार नाही म्हणून.
मग आधी मग काय झालं तुला एवढा त्रास?
मला कुठं काय तर मी विचारते का, मी त्याला म्हणलं होय काही?
नुसती बाड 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 रोज तुमचं तीच चालू असतं काही ना काही. तिकडे शेळ्यांना पाणी पाजलंय का?
तिला विचारा,
तिला काय विचारायचंय?
ती पाजणार आहे 8 दिवस पाणी शेळ्याला, मी पाजणार 8 दिवस पाणी.
ती एवढी दोरनात आहे का? शेळ्या मारीन ती. असं ते आई नाही तर घरी बार तुम्ही सोपडा साफ केलाय बार.
हा म्हणूनच तुमची आई आली काय काय.
हा
आईला वाटलं इकडे तिजोरी बिजोरी सोन्याची इकून टाकतात का काय सुना, म्हणून 2 दिवस नाही राहत आलं.
हम्म हम्म. आता नाही राहिली पहिल्यावानी, पहिलं होतं ती तिजोरी, आता आहे तुम्हाला मोकळाच आहे तंबू हातात बंबू. त्यांच्याच्यानी तिजोरी राहायची आणि ठेवायच्या दटून जटून खायच्यात, जेवढं करत्या तेवढं त्यांना खायलाच पुराणा नेरीला उराणा.
नाही नाही मग तुम्हीच करता आमचा संसार.
हम्म. करीतात ना कांदा कोचाल्यावानी पुढं मुळं. हा एवढी उगी हा उगी निगिनी यायची उंड उचल्या
कसा का व्हायना करतात ना आम्ही आमचा. हा मग मी तेच सांगते ना, आम्ही आमचा कसा का होईना करतोच ना, मग तुम्हाला काय त्रास होता?
उंड उचले. चार चार दिवस भांडी ठेवी त्याला खरकाटी घासायची खुरडायची बघुली तशीच खायला लागत ती बघुलं घासायचं करायचं पळपुळ आणायचं आणि पालथं घालायचं परत दारात नेऊन घासायचं सुद्धा नाही ना आम्ही करतो ना.
नाही मग तुम्ही घासतात, तुम्ही घासतात मग.
काय फाशी आली कराय. हा 4-4 8-8 दिवस ठेवून घासावंच लागत तुम्ही घासता, तुम्हाला कुठं त्याच लागतंय.
बाकीचं कायला उरकितात.
टरबुजावून चाललंय, टरबुजाच बोला.
मग आता तिला पटलं नाही ना, तिला आधी दिलं नाही ना, म्हणून तिला आता कापाना आणि वाकून.
मग आल्या आल्या द्यायचं ना पहिलं त्यांच्या हातात.
अगं लय शेंबडी होती काय, लहान बारीक होती काय बाळा, तिला आले आले हातात द्यायला.
मग आता त्यांना तसं वाटतंय ना, आता द्यायचं.
आता ना तोंडा परताना दिलं, आधी तुला दिलं म्हणून तरी बरं आहे.
आता त्यांच्याच लेकराला दिलंय पहिलं.
म्हणून आधी द्यायचं ना आल्या आल्या, दुसऱ्या बारीने तशीच करीन, आधी देईन तिच्या जवळ.
मी खाईनच कशाला दुसऱ्या बारीने, याच बारीने नाही आलं दुसऱ्या बारीने कशाला वाट बघू कोणाची.
नाही नाही,
मला लय खाऊ वाटलं तर मी आणून खाईन.
अगं तुला रुसायचं आणि फुगायचं आलं, तुला आधी दिलं नाही मग ती मला बी कळतं कारण, पण माझ्याकडून चुकलं एवढी बार, जाऊन दे, परत आलं म्हणजे तुझ्याच ताब्यात देईन आधी.
मला नकोच, मी तर म्हणते मला नकोच, मी कशाला खाऊ. मला वाटलं खाऊचं तर मी घेऊन माझ्या आणीन आणि खाईन. तुमच्या भरोशावर कशाला बसू.
हा तू काय आता सोपी राहिली काय बाई, तू पैशावाली म्हणून तुला सारा आठवण आणून खाबाया.
हा हा मग. हा.
आम्ही लय 4 रुपयाचं आणलं तर आणलं असलं तर तो 10 रुपयाचा आणाय तर 50चा आणून खा.
कपाट गच भरले पैशाने, मी काय पैसा काय माझ्या थोडा आहे काय.
हा हा, कागद त्या कागदाला कोणी खायना, मोकळे कागद टाकले.
आता याच्याहून दिवसभर चालन बाई काम आहे.
हा गेली उठून जिनकार्याने, जाऊन दे, गेली तर कवर काय करावं का यांना, रोज तीच खेळ यांचा, एक दिवस नाही सुखाचा शब्द. हे तोच अगं पाणी बिणी टाकावं, पुसून काढावं, माश्या बसल्या लगेच बसली तू बी, खाल्लं पिल्लं की आराम.
कुठं ठेवलाय कपडा?
बघ ना असन कुठं तरी पाण्यात टिपका टाकून की पुसूल सक,
आणते पाणी भरून.
मनाने सुसत सुद्धा नाही अजिबात.
खायचं कळत तेवढं, पुसायचं नाही कळत.
मग तो झोका झालाय.
नको जाऊ ना तिथं बस.
आम्ही टावेल
काय?
बघ पुस.
टावेल.
अरे किती ऊन लागते, झोका तर आपल्या कशाला जातो इथं, खेळ ना गपचीप.
अरे आम्ही ती घेऊन टावेल टावेल. हा
ते चिंचा खाली खेळा सावलीला जा. जा पळ.
ते झोका नाही.
जा.
होय, आम्ही फळे आणले तिथं.
काय?
फळ्या.
हा फळ खेळा मग जा.
फळ्या काच नाही.
मग
त्या त्या दुसऱ्या दुसऱ्या काढायचं
उन्हात अनात लय लांब नका जाऊ खेळाय, आम्ही फळ्या बांधल्यात आणि जाशील त्याला घेऊन कुठं पाडशीन उन्हाचं.
बस चल जा.
करून बस जा.
इथं जा चिंचा खाली, इथं चिंचा खाली खेळ
कुठं?
आपल्या चिचा खालीच खेळा.
सावलीला जा.
तिथं ते घास कापत तिथं.
मी
हा जा, आजोबा आहेत का तिकडं?
नाही ना दादा नाही तिकडे, उठ बस इथंच.
जा बाबा, अनेक मारीन तुला, जा आपल्या लांब खेळाय.
लांब कायला पाठवतो अजून मारते.
अगं इथं झाडाखाली खेळून दी.
ए जा तिथं खेळा, इथं खेळा आपली इथं तिची जवळ जा.
ती म्हणते लांब तिकडं फळ्या बांधल्या, चला जोका खेळाय.
नाही नाही तिकडं नका पडतान धडतान.
घेतलं खाऊन वाचा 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 सगळं. लेकीच्या घरून आणलं पण लय मोठा लांब केलं.
हो, चांगला खात्यात घरात. आता बसते घरी आता. आत्या आतमध्ये चांगलं टरबूज खात्यात आणि तुमच्या समोर किती नाटक केलं.
खाते का?
आणि मग चांगलं चाललंय किचनवर जाऊन बघा.
बरं झालं. ती तशीच आहे गोपरी मांजर, नुसतं तिला खायला लागत. तिला आधी खायला नाही दिलं मग तिने एवढं उराकलं.
पण इथं किती नाटक केलं,
मग तिला वाटलं असेल ना मला आधी नाही दिलं ना, आता कशी घरात खाती. ती तशीच आहे खाऊ लागली.
सगळं खाल्लं.
तिशी दिवस अगं तिचं बागल्याशिवाय दुसऱ्याला नाही. घरात बसून खाती नाही होऊन पडती. पण एवढं नाही करावा.
इथं किती नाटक केलं की नाही का, मला नाही खायचं आणि मला नाही.
तिला तिला आधी नाही दिलं मग तिला राग आला झटका तेवढा, नागजाडीत गेली.
मग द्यायचं नाही पहिलं, आता गपचूप चाललंय घरात खायचं.
मग ते आज आहे का रोजच आहे. तिचं बागल्याशिवाय घराच्या बाहेर नाही निघायचं, नाही तर दिवाणवर वाकडं पडायचं कोणा करून. पहिल्यापासूनच तसलंय तिचं.
काय घाण सवय लावली तुम्ही अशी.
मी म्हणलं होतं खाऊन पिऊन झोपत जा, नाही होऊन पडत जा. आपल्या पडे असलं दोड हसून करायचंय गोड, मला माहिती असलं दोड निघन ती म्हणून.
पण आता
पण आता काय करावं, लेकासाठी घ्यायचं खपून, इलाज नाही त्याला.
जाऊन तर बघा तुम्ही.
देस तसा बेसन उरफाट लुगडं नेस, कुठं बसते तिचे संग शिमका खेळत, जे आहे ते बरं आहे.
पण आधी म्हणे मला नाही खायचं, मला नाही खायचं, तुम्हीच खा.
मग तिला अगोदर माणसात नाही दिलं, घरात असं खायला नाही भेटलं आधी, त्याच्यामुळं तशी म्हणली अगं ती. तिला सवय घरात अगोदर खाल्ल्या पिल्ल्याशिवाय बाहेर निघायचं नाही. देखणं आणि फुगून आणि डिखूर देत बाहेर निघन.
चांगलं चाललंय आता घरात.
खाऊन ती खाय पियासाठीच आणले, खा बाया म्हणा खा, पण नाही होऊन पडू नको आणि तंडू नको. मरू दे, खाता पिता बारकाता खा कवर बी, इलाज नाही त्याला.
बारना झाला.
मला माहिती ती मानाने नको नको देऊन बघ मार्गे मोडीन मारती उडी मारून ती कवर मारत्या तवर उड्या.
कधी वाजले?
कित्येक दिवस असत्यात चट येतं पळसाला मोर तीन पानं येतं चट कळण जिची त्याला मग उद्या तिचं येऊस तर तिला कळायचं नाही, सुन आल्यावर कळन की आपण आत्याला कसा त्रास दिलाय मग. खाताच
पण खायचं तर असते, पण काय नाटक करायचं मला हे म्हणायचं.
एखाद्याला सवय असते नाटकं करायची.
इथंच खायचं ना आपल्या समोर.
समोर बागन का तिचं,
आता मी घरात गेले तर बघितलं गपचूप तर.
समोर बागन का तिचं खायला सवय लागलेली शेरडावाने गप्पा गप्पा खायची आधी, आणि ती इथं खाईल वय माणसात.
जाऊ
म्हणे मला नाही खायचं, मला नाही खायचं, लेकी कुण आणलं.
मरून जाऊ दे, ऐकन पिकन आणि की खाऊन दे तिकडे मातीत जाऊ दे.
मग ऐकलं तर ऐकलं, जे खरं तेच बोलले ना, खाल्लंय टरबूज म्हणून.
म्हणे नाणिक सांगितलं माझं खाल्लेलं खाल्लेलं काढी
खाल्लेलं काय इथं नाही नाही चाललं होतं ना, आतमध्ये चांगला दणका चाललाय खायचा.
मरू दे, खाऊन दे बाय.
तुम्ही घाबरतात त्यांना.
आता कुठं बसते शिमगा खेळत? तुझी माझी करायची जग आहे बघाया. आपल्या घरात रोज तमाशा जग आहे बघाय. आणि बघा म्हणत्या कशा खेळत्यात शिमगा जगाच्या आखरीत आणि कांदा भाकरी जगाला हाय तर पण असे नाही तर माझी लईच आहेत येडी.
तुम्ही लाड करून ठेवला काय?
केला बाया लाड.
खाली.
शेडाला पाणी पाजा म्हणा.
म्हणजे मी सांगायची आणि मग ते पाजायची काय मना नाही सुचत काय?
तुम्ही सांगा नाही तर आता रुसूनच बसलेले इथं घरात. आवाज द्या बाहेर.
चटी येई अरे
नाही येणार. त्यांचा नवरा तर लय सांगून गेला, अश्विनीला सांग ही कवा पाजायची पाणी.
हा. अश्विनी, ए अश्विनी, घरात झोपली का काय? खाऊन पिऊन आणि दिवाणावर पडली काय?
खात असन टरबूज.
अजून खाते का दिवाणावर पसारले? तर आता 2 तास झालं ना.
काय हो?
काय करते अगं? किती वेळ झालं घरात?
फोनवर बोलते का?
फोनवर बोलत होय.
हा.
शेरडांना पाणी बिणी पाजायचं काम उरकलं का नाही तुझं अजून?
आणि ही काय करते?
ते काय ते बी बसलाय असं तेव्हा.
तिला म्हणलं शाळेला पाणी पाहिजे, माही नाही, मी 8 दिवसांनी पाहिजे शाळेला पाणी.
मग तुमच्या पाया ठरल्या का तुमच्याच मनाने?
हा.
कोण झाल्या तुम्हाला 8-8 दिवसांनी पाळायचं?
ती ती काय ती
तुमच्या वादात मध्ये चित्रा मारते ना उपाशी.
तिला सांगा, नाही तर तशाच राहू द्या, मी पाजणार नाही पाणी. ते गुरांचं शाळा सगळं त्यांनी करायचं.
खरंय बाया.
स्वयंपाक मी केलाय, भांडे मी घासले, धुणं मी धुतलं, तिने काय केलंय?
सांग बाया, काय केलं तो इंद्रपुत्र?
त्यांच्यासारखे रुसून बसले इथं.
बरं जा बघ, आपलं एक आणि तीच एक.
धुणं कोणचं धुतलंय अजून? धुणं तर पडलंय घरात तसंच.
धुतलं असन तिच्यावाला असन तेवढं निमा अर्ध कवा
आणि बाकीचं कुठं पाठवायचं?
चट धुईन तपल्यावर आपलं. तुम्हाला लवकर लवकर.
साऱ्या गावाचं बसते मग धुतली.
साऱ्या गावाचं नाही सांगितलं, घरातलं सांगितलं होतं धुवायचं.
आत्या मी सांगते हिला, सांगा हिला म्हणा पाच असतं पाच पाणी त्या शाळेला, नाही तर पाजू नको, मी पाजणार नाही 8 दिवस.
हो बाया, तुमच्या मनानेच पाळ्या ठरवल्या काय ग तुम्ही?
मला नका बोलू, त्यांना बोला.
नाही बरं आहे.
जा आता तू कवाय ना पाच बाया पाणी शेरडांना जा.
मला तर गरजच आहे ना, मलाच पाजावं लागेल.
जा जा, नको उलत पालत बोलू, गरज आहे. सारी खात्यान पित्यान आणि फुकलूक वैताग देत्यान, मला गरज आहे. उपकार आयवाराला करीत.
बादल्या कुठं?
बघ काय त्या देतच बादल्या का तुझ्या हातात देऊ बादल्या? बादल्या कुठे रोजच्या माहिती नाही काय तुला टेबल?
जसं होईन तसं,
हा
जसं होईन तसं,
मनाने का गावात.
जसं होईन तसं. हा.